के सामने झुक जाओ, ये तुम्हारे सामने दुनिया झुका देंगी. यानंतर मी सादर आमंत्रित करते साक्षी.
मला ह्या पुस्तकामधलं एक कडवं फार आवडलं, ते म्हणजे शिक्षक वाईट असला तर शेकडो विद्यार्थ्याचं जीवन नष्ट होतो. खरं शिक्षकाचे जर म्हणजे त्याच्यामध्ये काही वाईट गुण असेल तर तो शिक्षक असतो आणि तो मुलांना शिकवत असतो, त्यामधले वाईट गुण मुलांमध्ये जात असतात. जेव्हा आमचे सर हे वाक्य वाचत होते तेव्हा मला असं वाटलं की मी जेव्हा शिक्षक होईल तेव्हा मी पण मुलांना चांगलं व्हायचं शिकवेल, असं मला ह्या पुस्तकातून वाटलं. आणि त्यामध्ये मला त्या मुलाचं खूप छान वाटलं, कारण की त्यांनी 3 शाळा बदलल्या होत्या आणि तो आता तिसऱ्या शाळेत जात होता. आणि आम्ही हे असं पुस्तक पहिले पण वाचले, तो म्हणजे तोत्तोचान. जेव्हा राहुल तिसऱ्या शाळेत जात होता तेव्हा त्याच्या आईवडिलांनी त्याला कमल मामाच्या शाळेत घातलं होतं, कारण की कमल मामा हा त्यांच्या जवळचा होता म्हणून. आणि जेव्हा राहुल जेव्हा एका त्याच्या शिक्षकासोबत गेला तेव्हा त्याची पहिलीची जी शिक्षक होती तेव्हा तिच्याकडे आली आणि तिला काय माहीत होतं की राहुल इतकं शिकला आहे म्हणून ती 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 म्हणू लागली की तू इथं काय करत आहे, इथं तर हुशार मुलं येतात. आणि त्याला काय माहीत होतं की राहुल हे खूप हुशार झालेला आहे. जेव्हा राहुलची परीक्षेचं रिझल्ट येतो तेव्हा राहुल सगळ्या बंगालमध्ये पहिला येतो, तेव्हा आम्हाला खूप आनंद झाला. आणि त्यांच्या आईवडिलांना असं जेव्हा राहुल तिसऱ्या शाळेत जात होता तेव्हा आईवडिलांना वाटत होतं की हा पुढे शिकणार नाही, पण राहुल शिकून दाखवला, अशी जिद्द त्याच्या मनात आलेली होती. आणि मला पण असं वाटलं की मी पण अशी जिद्द पकडून शिकू शकते. धन्यवाद.